नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोटे आणि Agrisarkarच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. महाडीबीटी अंतर्गत कृषी यांत्रिकीकरण असतील आणि औजारे असतील याच्यासाठी लाभार्थ्यांची निवड 2 दिवसापूर्वी झालेली आहे. याच्यामध्ये जवळपास महाराष्ट्रामधील 1,60,000 शेतकऱ्यांची निवड झाली आहे. त्यामध्ये तुमचं नाव आहे की नाही, तुमचा जिल्हा आहे की नाही आणि किती अनुदान तुम्हाला किंवा किती रक्कम तुम्हाला तुमच्या अवजारावर यंत्रावर भेटणार याबद्दल संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण पाहूयात की शासनाने मागच्या 1-2 वर्षापासून महाडीबीटीची सोडत झाली नव्हती किंवा बऱ्याच शेतकऱ्यांनी अर्ज करून ठेवले होते पण नंबर येत नव्हता, यादीत नाव येत नव्हतं. आता मित्रांनो 2 दिवसापूर्वी 28 तारखेला महाराष्ट्र शासनाने कृषी विभागामार्फत महाडीबीटीची सोडत केलेली आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना आता थेट अनुदान भेटणार आहे, त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्या लाभार्थ्यांनी म्हणजे जे शेतकरी आहेत ज्यांनी अर्ज केला आहे त्यांनी त्या अर्जाचं टेस्ट रिपोर्ट आणायचा आहे, तुम्हाला जिथून कुठून अवजार घ्यायचं आहे ते, आणि परत महाडीबीटीवर अपलोड करायचं आहे. ही सिंपल प्रोसेस आहे मित्रांनो. आता मित्रांनो तुम्हाला मी सांगतो की कुठल्या यंत्रासाठी किंवा अवजारासाठी किती अनुदान भेटले मित्रांनो. तर सर्वात आधी चालू करू मित्रांनो शेतकऱ्यांना आवडीचं ट्रॅक्टर. ट्रॅक्टरसाठी मित्रांनो 1.25 लाखापर्यंत अनुदान आहे. तुमचं छोटं असो किंवा मोठं ट्रॅक्टर असो, 1.25 लाखापर्यंत थेट अनुदान शेतकऱ्याला भेटणार आहे. त्यानंतर मित्रांनो ऊस शेतीसाठी किंवा आंतर मशागतीसाठी वापरण्यात येणारं पॉवर टिलर. पॉवर टिलरला मित्रांनो जेमतेम 85,000 म्हणजे ट्रॅक्टरच्या आसपासच धरून चला 85,000 ते 90,000पर्यंत अनुदान शेतकऱ्यांना देण्यात आलेले आहे. त्यानंतर मित्रांनो रोटावेटर. आता रोटावेटरमध्ये भरपूर साईज आहेत, 5 फूट, 6 फूट, 4 फूट असेल, 7 फूट असेल, तुमच्या साईजनुसार, पण साधारण तुम्ही 50,000 रुपये रोटावेटरला अनुदान धरून चला. त्यानंतर मित्रांनो डाळ मिल हा प्रोजेक्ट भरपूर गावातल्या बहिणींसाठी किंवा ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी आहे. तर किंवा महाराष्ट्रातल्या ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केला असेल 1.5 लाखापर्यंत डाळ मिलला मित्रांनो थेट अनुदान आहे. त्यानंतर मित्रांनो मल्टी क्रॉप मळणी मशीन म्हणजे काय, मोठ्या प्रकारचं थ्रेशर जे पंजाबकडं टोकरी वगैरे मशीन जी भेटती तिच्यासाठी 2.5 लाखापर्यंत अनुदान आहे मित्रांनो. चाफ कटर म्हणजे कडबा कुट्टी असेल त्याच्यासाठी 20,000चं अनुदान आहे. त्याच्यानंतर टोकन यंत्र, हाताने जे ड्रम आपण सिड्रोल वगैरे असतं त्यासाठी 4,000चं अनुदान आहे. ग्रास कटर मित्रांनो जे पेट्रोल पंपचं इंजिन असतं त्याच्यावर जे ग्रास कटर असतं त्याच्यासाठी 6,300 रुपयाचं अनुदान आहे. पेरणी यंत्रासाठी किती अनुदान आहे? पेरणी यंत्राला मित्रांनो तुमच्या पेरणी यंत्राच्या दाताच्या म्हणजे फणाच्या साईजवर आहे, कमीत कमी 20,000 जास्तीत जास्त 30,000पर्यंत सुद्धा पेरणी यंत्राला अनुदान आहे मित्रांनो. अशा प्रकारचं अनुदान तुम्हाला भेटणार आहे. याच्यामध्ये अजून भरपूर काही आहेत. महाडीबीटीमध्ये शेकडो अशा योजना आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला शेतकऱ्यांना ज्यांनी अर्ज केला असेल ते भेटला असेल, पाईपलाईन असेल, ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचन असेल, त्याचीसुद्धा शेतकऱ्यांच्या निवडी झालेल्या आहेत. तुमचं त्याच्यामध्ये नाव आहे का नाही ते बघायचं आहे. आता मित्रांनो याच्यामध्ये कोणते जिल्हे आहेत आणि त्यांना त्यांचीच निवड झाली त्याच्याबद्दल मी तुम्हाला एकदा सांगतो व्हिडिओमध्ये. तर सर्वात आधी मित्रांनो अकोला जिल्हा आहे. अकोला जिल्ह्यामध्ये 4,300 शेतकऱ्याची निवड झाली. अमरावतीमध्ये 3,565 शेतकऱ्यांनी नाव लक्षात ठेवा, तुमचा जिल्हा आहे की नाही. अहिल्यानगरमध्ये सर्वात जास्त 11,286, कोल्हापूर 3,823, गडचिरोली 671, गोंदिया जिल्हा 1,472, चंद्रपूर जिल्हा 2,286, छत्रपती संभाजीनगर 6,778, जळगाव 8,643, त्यानंतर जालना जिल्हा 5,714, त्यानंतर ठाणे जिल्हा 224, धाराशिव 6,270, धुळे जिल्हा 3891, नंदुरबार जिल्हा 1359, त्याच्यानंतर नांदेड 7183, नागपूर 2065, नाशिक 6302, परभणीमध्ये सुद्धा मित्रांनो भरपूर अर्ज गेलेत 11,080, पालघर 172, त्यानंतर पुणे 5632, त्यानंतर मित्रांनो बीड जिल्हा 9486, बुलढाणा 9989, भंडारा 1700, त्यानंतर यवतमाळ 5220, रत्नागिरी 137, रायगड 107, कोकण किंवा मुंबई विभागामध्ये कमी आहेत लाभार्थी. त्यानंतर लातूर जिल्हा 8749, वर्धा 3320, वाशिम जिल्हा 3621, सांगली जिल्हा 5109, सातारा जिल्हा मित्रांनो 4070, त्यानंतर सिंधुदुर्ग 626, सोलापूर 8770 आणि हिंगोली शेवटी 5128. मित्रांनो, अशा प्रकारचे ह्या जिल्ह्यांची निवड झालेली आहे लाभार्थ्यांची. याच्यामध्ये तुमचं नाव आहे का नाही ते तुम्हाला पाहिजे. आता काही शेतकऱ्यांना मेसेज आलेले असतील, त्यांनी पाहायचे तुमच्या मोबाईलवर मेसेज आला का नाही. ज्या शेतकऱ्यांना मेसेज आला नसेल घाबरून जायची काळजी नाही, मी आहे ना. तुम्ही काय करायचं आहे, तुमचा मोबाईल नंबर घेऊन तुम्ही CS सेंटरला जा, मी याच्यावर अर्ज केला होता, तुम्ही तिथं जरी सांगितलं तरी कळेल तुमची निवड झाली काय नाही. नाहीतर तुमच्याजवळ अर्जाची पावती असेल लाभार्थ्यांची तर तीसुद्धा दिली तरी CS सेंटरला तरीसुद्धा कळून जाईल. त्याच्या पुढेही जरी नाही झालं, शेतकऱ्याची निवड झाली नाही, का नाही झाली तुम्ही कृषी सहाय्यकाला विचारू शकता, तालुका कृषी अधिकाऱ्याला विचारू शकतात. काही त्रुटी असतील तर त्यासुद्धा दूर होत्याल, पुढच्या वेळेस तुमचा नंबर येऊन जाईल. तर मित्रांनो, अशा शासनाच्या नाविन्यपूर्ण आणि महत्त्वपूर्ण योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमचा फायदा होईल. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.